नमस्कार, तर आता आपण आलो आहे भुजाई देवी मंदिरापाशी आणि खाली बघू शकता हे आहे भुजाई देवी मंदिर, याचा आपण व्हिडिओ बनवला आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे या जंगलातून वरती साधारण दोन ते तीन किलोमीटर छोट्याशा पायवाटेने. तर तिकडं आहे शिव मंदिर, म्हणजे एक पांडवकालीन गुहा आहे, ते आपल्याला पाहायचे आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला, तर ही आहे इकडं मुख्य वाट. ह्या मुख्य वाटेवरून ह्या बाजूला ही पंडीवरे या ठिकाणी जंगलातून जाते आणि याच्या बाजूलाच इकडं अशी छोटीशी पायवाट आहे आणि ही पायवाट आपल्याला त्या वरती मंदिरापर्यंत घेऊन जाणार आहे. तर ही पायवाट तुम्ही शेवटपर्यंत सोडू नका आणि ते आपल्याला मंदिरापर्यंत नक्की घेऊन जाईल. आधीमध्ये आपल्याला छोटे बोर्ड दिसतात. तर चला आपल्याला लवकर जावं लागेल, कारण जवळजवळ हे दोन ते तीन किलोमीटर आहे आणि जंगल मार्गातून आहे.
भुजाई देवीचं तर प्राणी आलेला आहे इथं.
तर अशी पायवाट आहे, हे आपल्याला घेऊन जाते वरपर्यंत.
एक प्राणी आलेला आहे.
तर तुम्ही खाली बघू शकताय इथे किती झाडी आजूबाजूला दिसते, गच्च अशी झाडे आहे. आणि आता दोन वाजलेले आहेत. तुम्ही खाली सावली बघू शकताय किती दाट आहे अशी. आणि ही झाडांची मुळं बघू शकताय तुम्ही, अशी उंच उंच इकडे झाडे दिसत आहेत. संपूर्ण भागात अशी झाडं दिसत आहेत. सुरुवातीची जी झाडं दिसत आहेत ते आपल्याला वन खात्यानं रोपण केलेली दिसतात. आणि आपण जसं जसं वरती जाऊ तर तिकडं आपल्याला मुख्य जे या भागातील झाडं आहेत डोंगरातील ते आपल्याला बघायला मिळतात.
तर इकडे जात असताना इथं एक बोर्ड दिसतोय आपल्याला, तर हा bongira म्हणून आहे. तर तिथंच ही गुहा आहे, तुम्ही बघू शकता. तर हा बाण असं दाखवतोय आणि आपल्याला ही वाट आहे. तर या वाट आपल्याला चुकवायची नाही, या मार्गे आपल्याला वरती जायचं आहे. तर हा व्हिडिओ कदाचित मोठा होऊ शकतो, पण हा व्हिडिओ पूर्ण पहा तुम्ही. इथं बघितलं तर जास्त करून सागवान आपल्याला दिसतंय आणि याची पानगळ झालेली दिसते. खाली बघू शकता तुम्ही, पानांचा खच पडलेला आहे. त्याचबरोबर वरती या मंदिराकडे गेल्यानंतर ते मंदिर प्राचीन तरच आहे, प्राचीन तर आहेच, पण त्याचबरोबर आपल्याला वरती सुंदर असं पठार बघायला मिळतंय, त्याचंही आपण शूट घेणार आहोत. आणि आपल्याला आजूबाजूची पण वरून गावे दिसतात, तर तुम्ही बघू शकता. इथे हे निलगिरीचं झाड आहे आणि किती उंच स्वरूपाचं आहे. या बाजूला इकडं सागवानाची झाडं दिसत आहेत आणि हे फॉरेस्ट खात्याच्या अंतर्गत येणारं जंगल आहे. कधी जर या भागात आलात तर शक्यतो ग्रुपनं येत जा, कारण हा अपरिचित असू शकतो तुमच्यासाठी आणि वाटाही न सापडणारे आहेत. शिवाय इकडं रानगवे पण खूप असतात, त्यामुळं जे जाणकार आहेत त्यांना नक्की आपल्या टीममध्ये सामील करावं, कारण इकडं वाट भटकण्याची शक्यता आहे आणि अशा परिस्थितीत ग्रुप न असणं कधी पण चांगलं, कारण हा ट्रॅक बराच तीन ते चार किलोमीटर असा आहे आणि आपल्याला छोटीच पायवाट दिसते, ती वरतीपर्यंत घेऊन येते. त्यामुळे हा भाग वन क्षेत्रात असल्यामुळं इकडे गव्यांचं प्रमाण जास्त असतं.
इकडं आपल्याला एक मोठं असं वारूळ बघायला मिळते. तर बघू शकता तुम्ही किती मोठ्या स्वरूपाचं वारूळ आहे, बघू शकता. यावरती पाला पडलेला आहे, त्यामुळे ते पूर्ण स्पष्ट दिसत नाही, पण मोठ्या साईजचं असं हे वारूळ आहे. आणि या वारुळाचं वैशिष्ट्य असतं, जेवढं हे जितक्या उंचावर असतं तितकंच ते खाली असतं. तर चला पुढे जाऊयात. तर जसजसं आपण वरती जाऊ तसा भाग अधिकच उंच होत चाललेला आहे. चढाव पूर्ण वाढत आहे. आणि ही पायवाट बघितली तर संपूर्ण मुळांनी भरलेली आहे. वृक्षांची मुळं बघू शकता तुम्ही, प्रत्येक ठिकाणी वृक्षांची मुळं आहेत. यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता किती घनदाट जंगल आहे. तुम्ही बघू शकता आम्ही खालून वरती आलोय आणि आजूबाजूला सर्वत्र इकडे आपल्याला जंगल पाहायला भेटते. संपूर्ण भागात इकडे जंगल आहे. तर आम्ही इथे सध्या दोघे आहोत आणि आपल्याला वरती मंदिराकडे जायचं आहे. आजूबाजूला इकडे पक्ष्यांचे आवाज येत आहे, तुम्ही ऐकू शकता. पक्ष्यांचे आवाज आपल्याला ऐकू येतात. चला, अशा प्रकारे पक्ष्यांचे आवाज आपल्या सतत कानावर इकडे आल्यानंतर पडत राहतात. आणि ही वाट जाताना थोडी जपून चालत जावी, कारण इकडे स्नेक पण असू शकतात. अशा उपवाटा पण इकडं फुटलेल्या आहेत. तर आपल्याला सरळच वरती जायचं आहे, कोणत्याही उपवाटेला जायचं नाही.
आता या पॉईंटपर्यंत बघितलं तर थोडा सौम्य चढाव होता, पण आता इथून पुढे जो आहे तो अतिशय तीव्र स्वरूपाचा चढाव सुरू होतोय. इकडे बघू शकताय अशा पद्धतीची वाट आहे. आणि आता ही पाठीमागं बघू शकता हा डोंगर लागतोय आपल्याला वरती ह्या बाजूला, तो संपूर्ण आहे आणि इथून सुरू होतोय आता तो. तर हे थोडं डोंगराच्या खालचं एक एक भाग म्हणू शकतो आपण सपाट स्वरूपातला, पण इथून पुढे हे आता चढ तीव्र होत चालला आहे. तर ह्याच पायवाटेनं पावसाळ्यात इकडं पाणी येत असावं, कारण इथले दगड बघितले तर आपल्याला गुळगुळीत झालेले दिसतात. तर अशा स्वरूपाची ही वाट आहे, बघू शकताय. अशी ही दगडांच्या खोबणीतून निघणारी वाट आहे. पाऊल वाट अगदी आपल्याला दमछाक होते अक्षरशः चढताना. तुम्ही बघू शकताय खाली अशा स्वरूपाची वाट आहे आणि आजूबाजूला पक्ष्यांचे छान आवाज येत आहेत, ऐकू शकताय तुम्ही, स्पष्ट आवाज ऐकू येते. आणि आता मी थोडा काळ विश्रांतीसाठी इथं थांबतोय आणि थोडा रेस्ट घेतल्यानंतर पुढची चढाई आपण करू.